नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात Maaybhoomi news. Deoni तालुक्यातील वलांडी येथील 6 वर्षीय बालिकेवर नराधमकडून अत्याचार करत पीडितेच्या परिवाराला जीवे मारण्याची धमकी देऊन अत्याचार केल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करत निलंगा बंद करून आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी निलंगा तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
सर्वात पूर्वी मी ह्या घटनेचा निषेध करतो. नेमकी ही घटना रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी झाली, ज्या दिवशी एक रामराज्याचं स्वप्न आम्ही पाहत होतो की या रामराज्यामध्ये अनन्वित अत्याचार, अनन्वित छळ होणार नाहीत. एक रामराज्याची संकल्पना घेऊन आम्ही चलत होतो की आता परत आमच्या राज्यामध्ये खुशाली येईल किंवा सगळ्या गोष्टीचा कुठेतरी पायबंद होईल. पण नेमकं ह्या घटनेच्या दिवशी एक जिहादी विचाराचा माणूस येऊन एक 6 वर्षाच्या चिमुरड्या बालकीवर अनन्वित अत्याचार करतो, त्याचा छळ करतो आणि इतका असूनसुद्धा तो सतत 5 दिवस करतो. ह्या गोष्टीबद्दल कुठे निषेध व्यक्त होत नाही, कुठे तीव्र भावना व्यक्त होत नाहीत. पण ज्या दिवशी सकल हिंदू विश्व समाजातील संघटनेला व आम्हाला या गोष्टीची बाब आम्हाला कळली, त्या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध केला. यापूर्वी ह्या घटनेचा फक्त निषेध नसून त्या नराधमास छत्रपती शिवाजी चौकामध्ये कशा प्रकारे फाशी देण्यात येईल व किंवा त्याची ठेचून कशी हत्या करण्यात येईल ह्याच्यासाठी छत्रपती शासन पूर्ववत कसं पुन्हा पद्धतीनं जागृत होईल, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी राजांनी राजाच्या पाटलाचा चौरंगा केला त्या पद्धतीनं हे शासन परत केव्हा येईल किंवा रामराज्यामध्ये जे स्वप्न पाहिलेले आहेत ह्या गोष्टीला कसा पायबंद करता येईल, ह्या माध्यमातून आमची संघटना, आमचा समाज अग्रेसित राहील आणि त्यासाठी कठोर कठोर आणि कठोर ह्या घटनेचा आम्ही निषेध करतो.
तो हमें शंका है कि जानबूझ के तो कोई ऐसा काम नहीं कर रहा है, क्यों ऐसा हर बार एक आधी छोटी बच्ची को, महिला को जानबूझ के शिकार बनाया जा रहा है। तो इस वास्ते आज धर्मों की तरफ से, सर्व पक्षों की तरफ से एक निवेदन दिए जा रहा है। इस निवेदन की एक प्रत महामहिम राष्ट्रपति जी, पंतप्रधान जी, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, गृहमंत्री महाराष्ट्र राज्य इनको दिए जाएंगी। और जब तक वो आरोपी को ज़्यादा से ज़्यादा फांसी की सज़ा नहीं होती तब तक ये आंदोलन ऐसे ही चलने वाला है। और हम सब मिलके ये मांगनी करते हैं शासन को कि जब तक वो लड़की को संरक्षण नहीं मिलता, उसके कुटुंब को संरक्षण नहीं मिलता, उसको जब तक वहाँ वो मोहल्ला से बाजू में लाके उसको दूसरे तरफ बसाया नहीं जाता, उसको जब तक आर्थिक मदद नहीं की जाती, तब तक हमारा ये संघर्ष जारी रहेगा। धन्यवाद।
तरी या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्यावेळेस स्त्रीवर वाकड्या नजरेने पाहण्याची जेव्हा चाल होत होती, त्यावेळेस त्या त्या माणसाचा चौरंग करण्याची पद्धत तेव्हा महाराजांकडे होती. काय त्यावेळेस चौरंग करण्याची पद्धत महाराजांकडे होती. तशी माझी इच्छा आहे की सरकारकडे की ज्या ह्या अल्ताफ मेहबूब कुरेशीने हे असं म्हणजे वाईट कृत्य केलेलं आहे, त्याच्यावरती माझं तर म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं मत की त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे.